नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा केंद्रामध्ये जो एक ग्रंथ आहे, नित्यसेवा म्हणून हा एक ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये वेदोक्त वल्गा सूक्त हे एक सूक्त आहे. ते आपण का म्हणावे? आणि बघा, देवांनी सुद्धा ते सूक्त म्हणून त्याचं तीर्थ घेतलं होतं किंवा जे अस्त्र निर्माण केलेलं होतं त्या अस्त्रावर त्या वल्गा सूक्ताचं अभिषेक केला आणि त्या अस्त्रामध्ये हे आणलं, शक्ती आणली. मग ते अस्त्र कोणाच्या हाडापासून बनवले होते? तर एक दधीची ऋषी होते, त्यांची जी काही उपासना होती, सेवा होती, त्यामुळे त्यांचं शरीर हे बळकट झालेलं होतं. आणि जेव्हा देवांकडून दानवांचा पराभव होत नव्हता तेव्हा दधीची ऋषींनी आपला देह देवांना अर्पण केला व देवांनी दधीची ऋषींचे जे काही शरीरापासून जी हाडं होती त्या हाडांपासून अस्त्र बनवले. अस्त्रांवर मग काहीतरी अभिषेक करावा लागतो, त्याच्यात प्राणप्रतिष्ठा, आपण जसं एखादी मूर्ती आणतो त्याच्यात प्राणप्रतिष्ठा करून अभिषेक करतो, तसं देवांनी त्या दधीची ऋषींच्या हाडांपासून बनलेले जे अस्त्र होते त्यावर वल्गा सूक्त म्हणून अभिषेक केला, पूजापाठ केली आणि त्या अस्त्रांपासून जेव्हा युद्ध केले देवांनी तेव्हा त्या दानवांवर त्याचा पराभव केला व विजय प्राप्त केला. मग देवांनी दधीची ऋषीच्या हाडांवर जे वल्गा सूक्त म्हटले होते आणि अस्त्र निर्माण केले होते त्यामुळे त्यांना विजय प्राप्त मिळाला. तसंच आपण आपल्या जीवनामध्ये रोज एक वेळा असो किंवा 11 वेळा असो, ते वेदोक्त वल्गा सूक्ताचं तीर्थ जर आपण प्राशन केले तर आपले जे काही हाडांचे आजार असतात, मणक्यांचे आजार असतात, स्त्रियांसाठी जे काही मासिक चक्र बिघडलेलं असतं ते आणि तसेच पोटाचे विकार हे सर्व बरे होतात. आणि हे जे वेदोक्त वल्गा सूक्त आहे ते खूप गुणकारी आहे. तसेच स्वामींचं जे कार्य आहे त्यात सातत्य असणं गरजेचं आहे. जर त्यात सातत्य नसेल तर मग ती सेवा काही उपयोगाची नाही. महाराष्ट्रात जे काही सेवेकरी आहेत त्यांच्याकरिता चारही शनिवार गुरुपीठासाठी कामकाजासाठी दिलेले आहेत. बघा, जे गुरुपीठ आहे त्या ठिकाणी या संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे.